नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज शेवलं झाली, गावातली माणसं जाऊन आली, त्यांना भेटली शेवलं, तर मी पण आली आणि माझ्यासोबत आहेत माझे मिस्टर.
चला शेवलं काढायला चाललोय. प्रियंका बोलते जायचा, बोलते शेवलाची भाजी वर्षातून एकदा खायला भेटते.
बघूया. जर भेटली तर नक्की दाखवते तुम्हाला रेसिपी भाकरीसोबत.
हा, मस्तपैकी भाकरीसोबत तर एक नंबर लागतात. चला, आणि प्रियंकाने चॅनल ओपन केले नवीन, बघूया कशा व्हिडिओ टाकते त्याच्यावरती.
चला तर आपण जाऊया.
आपल्या तर चालूच असतात नेहमी. चला बघूया भाजी भेटते काय, पटापट जाऊ आणि भाजी काढू आणि पहिली बनवू. प्रियंकाच्या हातची आज खायला भेटणार आहे भाजी भाकरी, आणि भाजी वर्षातून एकदा येणारी भाजी. तर चला बघू, शोधायला लागेल पहिला भरपूर.
शेवलं जालीत असतात, जालीत, अशा मोकळ्या ठिकाणी नाही उगवत, असे जालीत असतात. हो, जवळ जवळ त्यांना जाल जाल आहे पूर्ण. ह्या साईडला भेटताना मुश्किल आहे. आम्हाला हेलवंड भेटला
काढू काय तो ताना बघू दे. दगडाचा खाली गेलाय ना, भरपूर खोल गेलाय, दगडाखाली गेलाय तो, दगडाखाली गेलाय.
जुना आहे, जुना शोधायचे आहे.
हा बघा हेलवंडा आला वरती, हा बघा तोंडात. हे बघा एकदम लहान साईजचा भेटला आपल्याला हेलवंडा, आणि मोठे मोठे साईजचे असतात.
माती उडाली ती माझ्या तोंडात.
तर असे तीन.
बघा आईंची
आणि सांदीमध्ये आलो आणि सांदीमध्ये बघा कसली फुलं आहे.
असराफ.
आसराब नाही, आसराब नाही, आसराब नाही.
हो, असराफ, ही असराबाचीच फुलं,
आसराबाची कशी असतात तुला माहिती आहे ना? आसराब म्हणजे असं येतात ते गोंड्यासारखी फुलं.
ती साध्या फुली, ही हा असराफ नाही, हा असराफ,
हा साधा फुले असेल आसराब. काय प्रियंका तू पण.
असराफच आहे.
मित्रांनो कुठली कसली फुलं आहेत ना नक्की सांगा कमेंट करून. ते आसराब बोलते, आसराब नाही हो, मला माहिती आहे आसराब नाही. हा बघा झाड कसं आहे.
अनंत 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 ना.
हा अनंत, अनंताची फुलं आहेत, अनंताची फुलं आहेत. तीच बोलते आसराब का बोलते हे? आयला नवीनच आहेस का काय तू पण?
आपल्याला काय भेटलीच नाही शेवलं. शोधून शोधून दमले, मच्छरांनी भरपूर चावले, पण शेवलं काय भेटलीच नाही.
ते मला कोण
तरी पण शोधतोय, कारण भेटली तर भेटली, संध्याकाळी रेसिपी दाखवायला होईल.
कोण स्वाती ताई काय
तर हा बघा मित्रांनो, भरपूर वेलाने आम्हाला शेवला भेटला. आत्ता थोडा बरा वाटला.
कपडं नाही माझं चांगलं.
चला,
असंच असतात कोकणातल्या लोकांचे कसं. ए चल
हे बघा मस्तपैकी शेवला भेटलेली आहे.
बस येईल तेवढाच घे पूर्ण, तसा तुटल तसा नाही येणार. हे कर, काढलास?
हे बघा.
मस्त भेटला ना?
हो.
चला.
त्या आईना दिसला पण आपल्याला नाही. त्यांच्या डोक्यावरती वजन असून सुद्धा. भरपूर वेळाने शोधून शोधून आम्ही दमले. हे बघा शेवला मस्तपैकी दोन एका ठिकाणी झालीत.
काढ ती.
हो काढते.
मस्त शेवलं भेटली आपल्याला. ते बघ तिथे काय बाजूलाच. काढ ते बघ तोच.
हा बघा.
मस्त आहे ना? दाखव पटकन.
मस्त हे बघा.
बघा इथल्या इथं किती मिळाले आणि मगाची आपले भेटले दोन.
चार. आम्ही दुपारपासून शोधतोय, 4 वाजल्यापासून बाहेर गेलं. आता बहुतेक 6:45 झाले असतील.
मस्त भेटली बघा. चला.
तर फणस पण भेटला, दाखवा. उद्या वट पौर्णिमा, तर उद्या पूजेसाठी फणसाची गरज.
पाऊस गायबच झालाय. किती दिवस, कमीत कमी 4-5 दिवस झाले पाऊस नाही.
मी हे बघा, हे असं सर्व घ्यायचं. हे हा पूर्ण कलाच आहे, त्याच्यामध्ये जास्त खोलायला लागतोय. पूर्ण कवर आहे. हे बघा. आणि हा भाग घ्यायचा, हा भाग काढून टाकायचा. हे बघा असा हा काढून टाकायचा. हा येलो भाग आहे, त्याच्याने घशाला खवखव सुटते.
ते मस्त याच्यावरती.
हे बघा मस्तपैकी शेवला बॉईल झालेले आहे. आणि त्याच्यासाठी मी घेतलेला आहे लसूण, कांदा, टोमॅटो आणि आंबा सुकवले, म्हणजे आंब्याची फळं सुकलेली, आंबोशी आणि मिरची आणि ही बारीक सुकट ही ह्याच्यामध्ये शेवलामध्ये टाकली ना मस्त भाजी होते.
आंबोशी बोलू कुठं घालतो इथंच. तर भाजी मस्तपैकी घालून घेऊ. भाजी मस्त घालून घेतले. बघा कशी झाली एकदम. त्याच्यानंतर काय टाकायचं? लसूण ना, डायरेक्ट लसूण.
लसूण.
मस्तपैकी लसूण, मिरची आणि कांदा टाकलेला आहे. कांदा चांगला परतून घेऊ आपण चांगला.
पण टोमॅटो आले टाकून घेऊ त्याच्यामध्ये आपण.
लाल मिरची पावडर.
आपले घरातले आहे ना?
हो. आणि हे गरम मसाला.
गरम मसाला वगैरे टाकला. इकडे पूर्वी वाट बघते जेवण कधी तयार होतं ना. पूर्वी भूक लागले. चावलाची भाजी आपण याच्यामध्ये टाकू.
आपण ही बॉईल केलेली ती आता ह्याच्यामध्ये मिक्स करू.
ओके.
ते थोडं बघू. आंबोशी का तर सुकट आहे ना, त्याच्यामुळं आंबोशी टाकल्यावरती अजून टेस्टी लागते.
त्यात आपण टाकायचे सुकट.
सुकट.
बारीक कुठं असतो तो मस्तपैकी आपण सुकट असली ना त्याच्यामध्ये तर एक नंबर होतो, जबरदस्त. इकडे मिक्स करून घेते सर्व. भाजीमध्ये सुकट एक नंबर, चावलाच्या भाजीमध्ये सुकट एक नंबर. मस्त अशी शिजून देऊ भाकरीसोबत तर एक नंबर लागला प्रियंका.
हा, भाकरीसोबत एकदम भारी खायला एवढी मजा वाटते ना भाकरीसोबत.
पटापट पटापट तर पटापट आता भाकरी बनव पहिले. हा तर चला, तोपर्यंत आपल्या इकडे भाजी मस्त तयार होते. फायनली मित्रांनो आपली भाजी एकदम रेडी झाली बघा, जबरदस्त.
हे बघा मस्तपैकी जशी पाहिजे होती तशीच झाली, भारी एकदम.
हो हो,
कलर बघा काय भारी.
स्मेल बघा काय भारी आलाय, कलर पण मस्त. ओके, कोथिंबीर वगैरे ह्याच्यात नाही टाकत ना?
टाकली तरी पण चालते, नाही टाकली तरी पण चालते.
ओके, ते उतवणी घेतलाय गरम पाणी.
गरम पाणी
तर मस्त आज आपल्याला भाकरी खायला भेटणार आहे भरपूर दिवसांनी.
समज.
टाईम नाही भेटत ना त्याच्यामुळं. तर इकडे प्रियंका भाकरी टाकते आणि इकडे उतवणी घेतलाय गरम पाणी. तर मस्त पटापट भाकरी बनव.
गरम पाण्यात कशी भाकरी नरम होते, कडक नाही राहत. आणि आम्हाला भाकरी नरम खायला आवडते म्हणून गरम पाणी वापरते.
ओके.
काय लोक थंड पाण्यातच बनवतात, पण आम्हाला गरम पाण्याची सवय आहे तर गरम पाणीच.
चल पटकन बनव आणि भूक लागली भरपूरच.
हे बघा भाकरी तयार झाली, एक भाकरी झाली, तव्यामध्ये टाकली, तर ही पलटी केली. मस्तपैकी शेकून घेऊया. पोरांना पण लागले भूक, ते वाट बघतायत.
मग मागा चालून वाट बघतोय पूर्वी सार्थक.
लेट झाला भरपूर.
दोन झाले का दे त्यांना पटकन. झाली की
लाटणी साईडला करू दे, नाही तर बरं लाटता येईल.
तिकडे काय आहे?
ती शेवलाची भाजी.
तू बंद कर, करपल खालून.
करत ना नाही कसं करते.
बंद कर.
चला तर मित्रांनो, आपली व्हिडिओ पूर्ण झाली आणि व्हिडिओवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कशी वाटली व्हिडिओ ती नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर टाटा, बाय बाय.